मी अतिशय स्पष्टपणे आपल्या सगळ्यांनी ऐकलं असेल, मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तपासाची सगळी माहिती दिली. आज पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, रणजित सिंग नाईक निंबाळकर यांचा दुरान्वयानेही याच्याशी कुठलाही संबंध आलेला नाही. यामध्ये जे आरोपी आहेत शंभर टक्के तपास पूर्ण झाला आहे, सगळे पुरावे, टेक्निकल पुरावे सगळे मिळालेले आहेत. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होईल आणि त्या गरीब माऊलीच्या घरच्यांनाही आम्ही मदत करणार आहोत. पण अशा भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. महानुभाव पंथाच्या या काशीमध्ये जिथे चक्रपाणी प्रभूंची जन्मभूमी आहे, त्यांच्याही परमपवित्र अशा स्मृतींचा आशीर्वाद घेतो. आणि आज फलटणमध्ये या सभेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले राज्याचे ग्रामविकास मंत्री, या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र जयकुमार गोरेजी, ज्यांनी खऱ्या अर्थानं विकास काय असतो हे फलटणला दाखवून दिलं, ते आपले माजी खासदार आणि लाडके नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर, आपले लोकप्रिय आणि कार्यक्षम आमदार सचिनदादा पाटील, रामभाऊ सातपुते, धैर्यशीलदादा कदम, प्रल्हादजी साळुंके, दिलीपसिंह भोसले, शिवरूपराजे खर्डेकर, ॲडव्होकेट नरसिंग निक निकम, बाळासाहेब सोळसकर, जिजामालाताई नाईक निंबाळकर, मनीषाताई नाईक निंबाळकर, प्रतिभाताई शिंदे, डी के अण्णा पवार, सुशांत निंबाळकर, चेतनसिंह केदार, विश्वासराव भोसले, संजय पाटील, संजय कापसे, सचिन रणवरे, विलास नव नलवडे, बजरंग गावडे, सुदामप्पा मांढरे, दिलीप नेवसे, रामभाऊ ठेकळे. त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदाकरता आपले अतिशय अनुभवी आणि ज्यांनी नगरपालिकेमध्ये अतिशय ठामपणे भूमिका घेऊन सातत्याने आपली बाजू मांडली असे शमशेरसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर आणि त्यांच्यासोबत या ठिकाणी आपले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि उपस्थित फलटणमधील सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, आज खरं म्हणजे मला अतिशय आनंद आहे की आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याकरता पुन्हा एकदा येण्याची संधी मला मिळाली. पहिल्यांदा निवडणूक दोन तारखेला होती, त्यावेळेस मला रणजितदादांनी निमंत्रित केलं होतं. मी रणजितदादांना सांगितलं, दादा इतकी मोठी सभा नुकतीच तुम्ही घेतली आहे आणि आता माझी येण्याची आवश्यकता नाही, जनता तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही निवडून येणार आहात, त्यामुळे आता मला दुसरीकडे प्रचार करू द्या. पण मला असं वाटतं की कुठेतरी दादांच्या मनामध्ये होतंच की मी आलोच पाहिजे, त्यामुळे निवडणूक पुढे गेली, दोन तारखेची निवडणूक वीस तारखेला गेली आणि मलाही अतिशय आनंद आहे की आपल्या सगळ्यांच्या दर्शनाकरता मी आलो. कारण ज्या ज्यावेळी मी इथे येतो त्या त्यावेळी फलटणकरांचा आशीर्वाद हा भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी युतीला मिळतोच आणि म्हणून मला आज या गोष्टीचा आनंद आहे. खरं म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत, ते पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या शहराचं आपल्याला नेमकी काय प्रगती करायची आहे याचा विचार करण्याकरता आलो आहोत. आपण जर बघितलं तर आपल्या देशामध्ये जवळपास स्वातंत्र्यानंतर सात दशकं सातत्याने एक विचार होता. तो विचार काही चुकीचा नव्हता, पण विचार असा होता की भारत हा गावांमध्ये राहतो, गावांचा विकास म्हणजे देशाचा विकास, आणि म्हणून राज्यकर्ते गावांच्या संदर्भात तर विचार करायचे, पण त्याचवेळी शहरांचा मात्र राज्यकर्त्यांना विसर पडत गेला. शहरातील लोक राहतात, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार या सगळ्या मूलभूत गोष्टी शहरांमध्येही गरजेच्या आहेत आणि आपली शहरं चांगली झाली पाहिजेत याकरता कोणत्याही चांगल्या योजना या शहरांकरता तयार झाल्या नाहीत. परिणाम असा झाला की आपली शहरं बकाल होत गेली. आता बघा, आपण कितीही गावांमध्ये विकासाचा प्रयत्न केला तरी देखील लोक शहरांकडे आले, शहरं वाढायला लागली, शहरं मोठी झाली, शहरांची लोकसंख्या वाढली. गावाकडनं आलेली मंडळी शहरामध्ये आल्यानंतर त्यांना राहायला जागा नव्हती, मग काही अतिक्रमण झाले, काही झोपडपट्ट्या तयार झाल्या, गरीब लोक बिचारे जिथे जागा मिळेल तिथे राहू लागले आणि मग लोकसंख्या वाढल्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला, सांडपाण्याचा प्रश्न निर्माण झाला. आज आपण पाहतोय की शहरांमध्ये अशी परिस्थिती अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की लोकसंख्या वाढली आहे म्हणून चार दिवसातनं एकदा पाणी येतं, दोन दिवसातनं एकदा पाणी येतं. शहरांमध्ये अनेक ठिकाणी आपल्याला कचऱ्याचे ढीग पाहायला मिळतात. अनेक ठिकाणी त्या ठिकाणी जे काही सांडपाणी आहे, घाण पाणी आहे, हे नाल्यातनं वाहताना आपल्या त्या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यातनं मच्छर, त्यातनं घाण, त्यातनं वास आणि मग तेच पाणी आपल्या नदीमध्ये, आपल्या तलावांमध्ये त्या ठिकाणी जाऊन, आपल्या विहिरींमध्ये जाऊन, आत्ताच जसं दादा सांगत होते की आपल्या बाणगंगेमध्ये देखील तेच सगळं घाणेरडं पाणी जातं आणि त्यातनं आपले पाण्याचे स्रोत हे पूर्णपणे खराब झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून दुर्दैवाने आपल्या देशामध्ये या सगळ्या गोष्टीचा विचार आणि आपल्या राज्यामध्ये जे राज्यकर्ते होते त्यांनी या गोष्टीचा फारसा विचार केला नाही. दोन हजार चौदाला ज्यावेळी माननीय मोदी साहेब देशाचे प्रधानमंत्री झाले त्या मोदी साहेबांनी सांगितलं की भारत हा जसा गावांमध्ये राहतो तसा भारत शहरांमध्ये राहतो. मोदी साहेब असं म्हणाले की देशाच्या जी डी पीच्या पासष्ट टक्के जी डी पी हा शहरामध्ये तयार होतो. वस्तू आणि सेवांची निर्मिती, रोजगाराची निर्मिती ही शहरांमध्ये होते, म्हणून लोक शहरांकडे आकृष्ट होतात. आणि आपण जर शहरं चांगली केली, शहरामध्ये राहणारा गरीब, शहरामध्ये राहणारा मध्यमवर्गीय यांना जर व्यवस्थित अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केली, आपली शहरंही चांगली होतील आणि त्याच्यामधल्या रोजगाराच्या संधी देखील वाढतील. आणि म्हणून पहिल्यांदा आपल्या देशामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून शहरांचा विचार करत स्मार्ट सिटीची योजना, अटल अमृत शहरांची योजना, स्वच्छ भारत शहरी मिशन, प्रधानमंत्री आवास योजना शहरी मिशन, असे अनेक हर घर जल शहरी मिशन, अशा अनेक योजना या ठिकाणी माननीय मोदीजींनी सुरू केल्या आणि त्याकरता जवळपास लाखो कोटी रुपये हे मोदीजींनी देणं चालू केलं. त्याचवेळी आपल्या आशीर्वादाने महाराष्ट्रातही आपलं सरकार आलं आणि आपणही महाराष्ट्राच्या योजना त्याच्याशी सारख्या योजना तयार करून त्या माध्यमातनं मोठ्या प्रमाणात शहरांमध्ये परिवर्तन झालं पाहिजे हा प्रयत्न आपण सुरू केला. आणि म्हणूनच आज आपण खरं म्हणजे आपली शहरं चांगली कशी झाली पाहिजे या दृष्टीनं काम करतोय. आज मी तुमच्याकडे जे आलो आहे ते हेच मागण्याकरता आलो आहे की मोदीजींनी लाखो कोटी रुपये दिले, मी हजारो कोटी रुपये दिले, पण या ठिकाणी जर काम करण्याकरता जे उपकरण आहे ती नगरपालिका आहे. त्या नगरपालिकेमध्ये आपला जर त्या ठिकाणी नगराध्यक्ष नसला तर दिलेल्या पैशाचं काय होईल हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तुमच्याकरता दिलेला पैसा, तुमच्या शहराच्या परिवर्तनाकरता दिलेला पैसा हा तुमच्यापर्यंत कधीच पोहोचणार नाही, शहराचं कधीच परिवर्तन होणार नाही. आणि म्हणून मोदीजींनी आणि आम्ही दिलेला पैसा योग्य प्रकारे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायचा असेल तर नगराध्यक्षासहित संपूर्ण नगरपालिका ही भाजप राष्ट्रवादी युतीच्या हातामध्ये देणं हे अत्यंत क्रमप्राप्त आहे. आज आपण बघा, मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजना दिली आणि आवास योजनेच्या अंतर्गत मोदीजींनी सांगितलं प्रत्येक गरिबाला घर मिळालं पाहिजे. झोपडपट्टीत राहतोय, कच्च्या घरात राहतोय, त्याला घर तुम्ही द्या. आमच्या लक्षात आलं की घरांकरता तर पैसा आहे पण तो उपयोगात येत नाही, कारण लोक अतिक्रमण करून बसले आहेत, जागेची मालकी त्यांच्याकडे नाही आहे, जागेची मालकी नाही म्हणून त्यांना योजनेचा लाभ मिळत नाही. दोन महिन्यापूर्वी आपल्या सरकारने निर्णय घेऊन शहरामध्ये जेवढी रहिवासी अतिक्रमणं आहेत ती सगळी मंजूर करून त्या गरिबांना मालकी हक्काचा पट्टा देण्याचा निर्णय केला. आणि मालकी हक्काचा नुसता पट्टा देऊन आपण थांबणार नाही, तर त्यात जे कच्च्या घरात राहत आहेत त्यांना पक्कं घर बांधण्याकरता देखील त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत निधी देईल आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आपल्याला हे परिवर्तन घडवता येईल. आज बघा, आपण पाहतोय की घनकचऱ्याचं व्यवस्थापन एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा झाला आहे. पूर्वीच्या काळामध्ये कचऱ्याला आपण कचरा समजायचो, पण आता जमाना बदलला आहे. आता मोदीजींनी आपल्याला सांगितलं की कचरा म्हणजे आपल्यावरचं बोजा नाही आहे. मोदीजींनी सांगितलं nothing is waste, everything is wealth. He waste नाही आहे, ही वेल्थ आहे. आता घनकचऱ्यावर आपण प्रक्रिया करतो. घनकचरा हा एकत्रित करून त्याच्यावर प्रक्रिया करून आता त्या कचऱ्यापासनं कोळशासारखे पेलेट्स तयार होतात, त्या कचऱ्यापासनं त्या ठिकाणी खत तयार होतं. आपण तर मी मुख्यमंत्री असताना आता महाराष्ट्रामध्ये नगरपालिकांच्या कचऱ्यापासनं तयार होणाऱ्या खतांचा एक ब्रँड तयार केलेला आहे की जो ब्रँड त्या खतांना शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण ती खतं देतो. एवढंच नाही तर आता त्याच्या पलीकडे आपण पोहोचलो. हा जो काही कचरा आहे या कचऱ्यापासनं आपण गॅस तयार करतो ज्याच्यावर गाड्या चालू शकतात. या कचऱ्यापासनं आता इलेक्ट्रिसिटी आपण तयार करतो. आणि म्हणून मोदीजींनी आता आपल्याला इतक्या मोठ्या प्रमाणात निधी दिला. सगळी शहरं ही कचरा मुक्त झाली पाहिजे आणि कचरा मुक्त होत असताना त्याचं डम्पिंग न करता कचऱ्यावर प्रक्रिया करून शहरं उत्तम कशी करता येतील. प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटाराची योजना ही तयार करून कुठेही नाल्यातनं पाणी जाणार नाही आणि जे काही गटाराचं पाणी हे आपण त्या ठिकाणी जमा करू ते पाणी देखील त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की या गटारीच्या पाण्यावर प्रक्रिया करून त्यातली जी विष्ठा आहे ती आपण बाजूला काढतो, त्यातनं ऑर्गॅनिक मॅन्युअर खत सगळं आपण तयार करतो आणि आपल्या नाल्यांमध्ये, नदीमध्ये, तलावामध्ये शुद्ध पाणीच गेलं पाहिजे, ट्रीटेड वॉटरच गेलं पाहिजे. आज मला सांगताना आनंद वाटतो की आपण जर महाराष्ट्राचा विचार केला, महाराष्ट्राचं नागरीकरण किती आहे? महाराष्ट्रामध्ये साडेसहा कोटी लोक हे चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि तेवढे साडेसहा कोटी लोक फलटणसारख्या चारशे शहरांमध्ये राहतात. या चारशे शहरांचा चेहरा मोहरा जर आपण बदलला तर आपण साडेसहा कोटी लोकांच्या जीवनामध्ये एक गुणात्मक परिवर्तन आणू शकतो. आणि म्हणून मागच्या काळात आम्ही जे काम चालू केलं, आज जवळपास दोन अडीचशे शहरं आपण बदलली, पण अनेक शहरं अजून बदलायची आहेत. खरं तर आपण जर फलटणचा विचार केला तर या ठिकाणी रणजित दादांच्या नेतृत्वामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात निधी आलेला आहे, मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामं आता या ठिकाणी चालू झालेली आहे. या ठिकाणी फलटणकडे येणारे जेवढे मार्ग आहेत ते सगळे रणजित दादांनी माझ्या आणि गडकरी साहेबांच्या मागे लागून त्या ठिकाणी मंजूर करून घेतले. फलटण पंढरपूर पालखी मार्ग सहा हजार कोटी रुपये, फलटण बारामती रस्ता सातशे पंच्याण्णव कोटी रुपये, फलटण पुसेगाव परत केंद्र सरकारने तो केला, म्हणजे काम चालू केलं, फलटण आदरकी साडेतीनशे कोटी रुपये, फलटण दहिवडी चार हजार कोटी रुपये, पाडेगाव ते शिंगणापूर सातशे कोटी रुपये, आसुगाव ते फलटण ते गिरवी अडीचशे कोटी रुपये आणि फलटणचे अंतर्गत रस्ते शंभर कोटी रुपये. मला एक सांगा, फलटणसारख्या शहराकरता एवढा निधी यापूर्वी कोणी कोणाच्या स्वप्नात तरी आला आहे का? जेवढा निधी आज खऱ्या अर्थानं रणजितदादांच्या प्रयत्नातून, आणि हा कागदावरचा नाही आहे, ही सगळी कामं या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. वारकरी भवन असेल, प्रशासकीय भवनाचं काम चाललेलं आहे, महसूल भवनाचं काम चाललेलं आहे, या ठिकाणी दोन पोलीस स्टेशन्स उभे राहिले आहेत, आमच्या पोलिसांकरता उत्तम क्वार्टर आपण त्या ठिकाणी उभे केलेले आहेत, अतिरिक्त सत्र न्यायालय सुरू केलेलं आहे, दिवाणी न्यायालय सुद्धा आपण त्या ठिकाणी मंजूर केलं आहे. आत्ताच मला दादांनी येता येता कानात सांगितलं, न्यायालय तर सुरू झाले पण वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, त्याची आता एक एकत्रित इमारत देखील तुम्ही करून टाका. दादा काही काळजी करू नका, पुढच्या काळामध्ये न्यायालयाची इमारत देखील या ठिकाणी आपण करू. आणि एवढंच नाही तर नाईक बोंबवाडीमध्ये आपण त्या ठिकाणी दादांच्याच प्रयत्नातनं एम I D C तयार केली, पण नुसती एम I D C तयार करून फायदा होत नाही, त्या ठिकाणी उद्योगही आला पाहिजे. मी तुम्हाला आज सांगत नाही, पण मी मागच्या वेळेस तुम्हाला शब्द देऊन गेलो, त्यानंतर जवळपास सात आठ मोठ्या उद्योजकांची माझी बोलणी चालली आहे आणि मी तुम्हाला दिलेला शब्द आहे दादा, लक्षात ठेवा, त्या ठिकाणी उद्योग आणल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आपल्या सगळ्या लोकांच्या हाताला जे काम आहे ते मिळालं पाहिजे, या दृष्टीनं निश्चितपणे त्या ठिकाणी उद्योग देखील आणण्याचं काम करू. एक शहर म्हणून ज्या ज्या गोष्टी केल्या पाहिजेत त्या सगळ्या दादांनी या ठिकाणी मंजूर करून घेतल्या. क्रीडांगण असेल, जलतरण तलाव असेल, आधुनिक जिम असेल, अभ्यासिका असेल, नाना नाईक पार्क असेल, तारांगण असेल, नाट्यगृह असेल, या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या स्तरांवर त्याची मंजुरी ही दादांनी आणि आपल्या आमदार साहेबांनी मिळवली आणि त्यामुळे आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शहराला शहराचा चेहरा, कारण शेवटी इतकं महत्त्वाचं शहर आहे, इतकं ऐतिहासिक शहर आहे, छत्रपती शिवरायांच्या इतिहासाशी तर जोडलेलंच आहे, पण प्रभू श्रीरामांच्या इतिहासाशी जोडलेलं शहर आहे आणि म्हणून अशा प्रकारचं हे शहर, या शहरामध्ये मोठं परिवर्तन झालं पाहिजे, शहर शहरासारखं वाटलं पाहिजे, या दृष्टीनं खऱ्या अर्थानं ही सगळी कामं करण्याचा प्रयत्न आपण करतोय. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे की काय टीका टिक टिप्पणी होते याच्याकडे लक्ष देऊ नका. मी तर खरं म्हणजे मलाही या गोष्टीचं अतिशय दुःख आहे की एक आपली माऊली संपदाताई मुंडे डॉक्टर या बिचाऱ्या त्यांनी एका विशिष्ट परिस्थितीमध्ये आपलं जीवन संपवलं, त्या कोणाकडनं प्रताडित होत्या ते सगळं आता तपासात बाहेर आलेलं आहे. पण अशा परिस्थितीचं भांडवलीकरण करायचं, त्याचं राजनीतीकरण करायचं आणि मग त्या आधारावर कोणाला तरी टार्गेट करायचं, या गोष्टी राजकारणात शोभण्यासारख्या गोष्टी नाही आहेत. शेवटी तपास पूर्ण झाला आणि मी अतिशय स्पष्टपणे आपल्या सगळ्यांनी ऐकलं असेल, मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तपासाची सगळी माहिती दिली. आज पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, रणजित सिंग नाईक निंबाळकर यांचा दुरान्वयानेही याच्याशी कुठलाही संबंध आलेला नाही. यामध्ये जे आरोपी आहेत शंभर टक्के तपास पूर्ण झाला आहे, सगळे पुरावे, टेक्निकल पुरावे सगळे मिळालेले आहेत. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होईल आणि त्या गरीब माऊलीच्या घरच्यांनाही आम्ही मदत करणार आहोत. पण अशा गोष्टीचं त्या ठिकाणी राजनीतीकरण करायचं आणि त्यातनं कुठेतरी कोणाला तरी टार्गेट करायचं हे आपल्यापैकी कोणालाही शोभत नाही. राजकारण कुठल्या स्तराला आपण न्यायचं याचा विचार आपण केला पाहिजे. आपण बघा, आता इतके दिवस झाले नगरपालिकेच्या निवडणुका चालल्या आहेत. नगरपालिकेच्या निवडणुकीत आता तर हे दुसरा टप्पा आहे, पहिल्या टप्प्यातही माझ्या बेचाळीस सभा झाल्या. सगळ्या शहरांमध्ये मी गेलो, कुठल्याही शहरात मी कोणावर टीका केली नाही, उमेदवारावर केली नाही, नेत्यावर केली नाही, पक्षावर केली नाही, कोणावर टीका केली नाही. कारण माझं म्हणणं स्पष्ट आहे, माझ्याकडे विकासाचा कार्यक्रम आहे. विकासाचा कार्यक्रम असताना मला टीका करायची गरज काय आहे? मी जे करून दाखवलं आहे ते मी बोलतो, जे करणार आहे ते मी बोलतो. <clears throat> त्यामुळे कुठलीही टीका न करता खऱ्या अर्थानं परिवर्तन घडवण्याकरता या निवडणुकीत मी आलेलो आहे, सकारात्मक मत मागण्याकरता आलो आहे. ते नालायक आहे म्हणून मला मत द्या असं मी म्हणतच नाही. मी चांगला आहे, मी चांगलं करून दाखवणार आहे, माझा नगराध्यक्ष चांगलं करून दाखवणार आहे, याकरता मला मत द्या. त्यामुळे कुठलंही निगेटिव्ह मत मला नको आहे, मला सकारात्मक मत हवं आहे. हे सगळे प्रकल्प जर रणजितदादा सचिनदादांच्या माध्यमातून आम्ही केले असतील, तुमचा विश्वास असेल तर आम्हाला तुमचं मत हवं आहे. तुमचं एक सकारात्मक मत हे निश्चितपणे या शहराला, या साताऱ्यातलं सगळ्यात आधुनिक शहर बनवू शकतं. कारण आता ज्या प्रकारची कामं रणजितदादांनी घेतली आहेत, जे विजन त्यांच्याकडे आहे आणि शमशेर दादांसारखा ज्याला या ठिकाणी नगरपालिका काय समजतं, विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना खऱ्या अर्थानं त्यांनी आपले प्रश्न मांडलेले आहेत, त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचं कॉम्बिनेशन हे या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे. आता ही सगळी बागडोर आपल्या हातामध्ये आहे. मी काहीच बोलणार नाही, आपल्याला एवढीच विनंती करणार आहे. वीस तारखेला निवडणुका आहेत, दोन दिवस हातामध्ये आहेत. या दोन दिवसात पुन्हा चिखलफेक होईल, त्याची काही चिंता करू नका. कुठल्याच चिखलाने कमळाला फरक पडत नाही. चिखलामध्ये डौलाना उभं राहतं ते कमळ. त्याच्यामुळे वीस तारखेला तुम्हाला माझी विनंती आहे, सकाळी मतदानाला जा, कुठे इकडे तिकडे पाहू नका. मतदारच्या आपलं जे पोली वोटिंग मशीन आहे याच्यावर जिथे कमळ आणि घड्याळ दिसेल ती बटन दाबा. कॅन्डिडेट पाहू नका, माणूस पाहू नका, बाई पाहू नका. तुम्हाला माहिती आहे आम्ही जे सांगतो ते करतो. आपण बघा, ज्यावेळेस आपल्या आशीर्वादानं एक प्रचंड मोठा विजय आम्हाला मिळाला आणि हा विजय मिळाल्यानंतर दोनशे बत्तीस जागा निवडून आल्या, ऐतिहासिक न भूतो. लगेच लोक म्हणायला लागले, आता या भाजपवाल्यांना, महायुतीवाल्यांना इतक्या जागा मिळाल्या, आता हे पहिले लाडकी बहीण योजना बंद करणार. आता एक वर्ष झालं बहिणींनो, झाली का बंद? जोपर्यंत तुमचा देवा भाऊ आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. पण माझं शमशेर दादांना एक विनंती आहे, दादा तुम्हाला ही जनता निवडून तर देणारच आहे, पण आता माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका, त्यांना लखपती दिदी करा. आता मोदीजींनी लखपती दिदीचा कार्यक्रम केला आहे आणि गेल्या दीड वर्षामध्ये पन्नास लाख लखपती दिदी महाराष्ट्रात तयार झाल्या आहेत. अजून पन्नास लाख आता करायचे आहेत. एक कोटींनी आम्ही थांबणार नाही, त्याच्या पुढे जाणार आहोत. आता दादा तुमच्यावर आहे की या एक कोटी लखपती दिदीमध्ये माझ्या फलटणच्या किती बहिणींना तुम्ही आणणार, ही जबाबदारी या ठिकाणी तुमच्यावर देऊन जातो. आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो, वीस तारखेला तुम्ही कमळाचं आणि घड्याळाचं बटन दाबा. वीस तारखेला आमची काळजी तुम्ही घ्या, पुढचे पाच वर्ष तुमची काळजी घेण्याची हमी मी घेतो. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय देवेंद्रजी.